दोन तारखेला अजितदादाच्या घरासमोर किमान दहा हजार खस्त शेतकरी त्यांचं बजेट आम्ही वाचून दाखवणार आहे सात लाख कोटीच्या बजेटमध्ये नऊ हजार कोटी ह्या सरकारनं ठेवलं कर्नाटकचं तीन लाखाचं कोटीचं बजेट आहे आणि पंचेचाळीस हजार रुपयाची तरतूद कृषी विभागाने ठेवली एवढे निकम्य आहे सरकार आणि त्याला हे सगळं लक्ष जाऊन देण्यासाठी माझ्या दिव्यांग बांधवासाठी फक्त चारशे कोटी ठेवले मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी चौदाशे कोटी होते आणि फक्त आता चारशे कोटी ठेवले सहा महिन्यापासून दिव्यांगांना मानधन नाही त्यांच्या खात्यात अजून पैसे जात नाही पण मंत्र्याचे अधिकाऱ्याचे कलेक्टरचे मानधन दर पाच महिन्याच्या आत होतं दादाची दादागिरी संपली राजकारणात जरी दादागिरी आम्ही पाहतोय इकून तिकून गेल्यानं निर्माण झाली असं तर दादाला पुन्हा आठवण करून देतोय आमच्या अजितदादानं विधानसभेत सांगितलं होतं का बच्चू भाऊ तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला का मानधनाला आपण चार चार महिने मानधन भेटत नाही मी तुम्हाला अजित दादा आश्वासन देतोय का पा महिन्याच्या पाच तारखेला मानधन जर दिव्यांगाच्या खात्यात पडलं नाही तर वित्तीय सचिवाच पगार वेतन बंद करू ना वित्त सचिवाचं वेतन बंद झालं ना पाच तारखेच्या आता मला मानधन भेटलं आप दादा तुम्हाला निल गाई का तू का के हो हे आहे दोन तारखेला बारामतीला